ठाण्यातील शास्त्रीनगर या ठिकाणी श्री साई सेवा पदयात्री मित्रमंडळ व श्री साई सेवक पदयात्री मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने वावीकर I checkup मोफत व महाभंडारा अन्नदानाचा कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमाला मंडळातील पदाधिकारी यांनी घरोघरी जाऊन भिक्षा मागून त्यात काही नागरिकांनी स्वतः मंडळाकडे धान्य जमा करून त्यात महिलांनी तांदूळ निवडून अगदी घरचे चुलीवर भाकरी बनवून महाप्रसादासाठी मदत केली. या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी हजेरी लावली व हे सर्व माऊली अप्पा, समाजसेवक संतोष शेलार, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी यांनी मोठा सहभाग घेतला. हा महाप्रसाद घेण्यासाठी मोठा जनसमुदाय उपस्थित होता.
साईराम.
मंडळाचं काय संकल्पना आणि काय कार्यक्रमाचं नियोजन आपलं काय कसं?
आमच्या कार्यक्रमाचं नियोजन साई सेवा पदयात्री मंडळ वर्तकनगर ठाणे आणि साई सेवक पदया पदयात्री मंडळ शास्त्रीनगर ठाणे यांच्या वतीने साई मोठा साई भंडारा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेला आहे.
महिला मंडळ दोन दिवसा अगोदर तांदूळ साफ करणं, डाळ भाजी साफ करणं आणि आम्ही भिक्षा मागून जे भिक्षा मागतो.
या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे अन्नदान हे भिक्षा मागून घेतलं जातं. दारोदारी जातात, भिक्षा वाढा व माई असा आवाज देऊन दारोदार आमचे सुनील माऊली व त्यांचे सर्व सहकारी भिक्षा मागून व लोकांकडून अन्नधान्य सो सो खुशीने येतं, त्यातून हा भंडारा साजरा करण्यात येतो.
जवळजवळ पाच ते दहा हजार लोकांपर्यंत, पंधरा हजार पंधरा हजार पर्यंत लोक येतात इथे. सर्व येतात, सर्वांना भंडाराचा लाभ वगैरे मिळतो इथे सर्व. आणि खूप मस्तपैकी चुलीवरती जेवण बनवलं जातं भंडारा आणि भंडारा खाऊन सर्व लोक मनसोक्त आहेत.
माझी की मी करतो ते मी करत नाही, ते जे काही करतो तसे एरियातली जी लोक आहेत, माझ्या महिला मंडळ, हे माझे मित्र, हे आम्ही सर्व एकत्र मिळून तो करतो भंडारा.
ओम साईराम.
वर्तकनगर, शिवाजीनगर, शास्त्रीनगर, कालिदास, मुलुंड बिलुंड इकडची सर्वीकडची लोक येतात आणि या भंडाऱ्याला सहकार्य करतात. या एकट्याच्या कुणाच्या ह्याच्याने होणारा भंडारा नाही आणि त्याच्यामुळे बाबा त्याला भरभराटी देतात.
लाभ होतो आणि वर्षानुवर्ष साईबाबांनी सगळ्यांना हा भंडारा द्यावा ही माझी साईबाबा चरणी प्रार्थना असेल आणि धंदा ऐश्वर्यात ठेवा. आणि सर्वात मी या विनोद अप्पांची खूप आभार मानतो की आज त्यांच्या साक्षात देवासारखं भंडारा किंवा म्हणजे जे काय आहे साईलीला जी उघडी डोळ्यांनी बघायचं जे भजन शब्द आहेत भजनातले ते खरंच आहे आज या माऊलीमुळे आज आम्ही बघतो.
त्यांचं मन मोठं आहे.
काय सांगाल दादा, पालखी संदर्भात आपण काय सांगाल?
हा, पालखी जी आहे ही साईबाबा मंदिरमधून निघते. गेली एकोणतीस वर्ष झाली पालखीला, पण दोन हजार चौदा पासून साई सेवा पदयात्री मंडळाने ती चालवत आहेत. आज आज हे बारावं वर्ष आहे, बारावं वर्ष आहे. आणि पालखीमधून आल्यानंतर हा जो भंडारा होतो, या भंडाऱ्यामध्ये विनोद आप्पा, संतोष शेलार आणि सुनील पाटील यांची भरपूर मेहनत असते. आणि या परिसरामध्ये हा जो भंडारा आहे हा इव्हेंट नाहीये. इथे सगळ्या महिला भगिनी येतात, स्वतः कामाला मेहनत करतात, तांदूळ निवडण्यापासून भाजीपाला बनवण्यापर्यंत, म्हणजे कौटुंबिक सोहळा ज्याला आपण म्हणतो तसा प्रकारचा हा भंडारा आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.